हाय फ्रेंड्स, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो बघा, आता आपल्या सर्वांना क्रांतीसूर्य महात्मा फुले हे माहीतच असतील. ते एक थोर समाजसुधारक होते. तर मित्रांनो, त्यांच्या काळामध्ये मुलींना शिक्षण भेटत नव्हतं. लोकांचं असं म्हणणं होतं की मुलींना शिक्षण देणं हे चुकीचं आहे. तेव्हा मुलींकडे फक्त दोन कामं असायची, चूल आणि मूल. म्हणजे मुली फक्त घरातली कामं करायच्या, चूल आणि फक्त आपल्या लेकराला, मुलाला सांभाळायच्या, चूल आणि मूल. त्यांना शिक्षण घेण्याचा तेव्हा मुलींना अधिकारच नव्हता. मग आता ह्या क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय केलं, तर जेव्हा त्यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला, सावित्रीबाईंशी, तेव्हा पहिल्यांदा महात्मा फुले यांनी पहिल्या स्त्रीला सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलं. आणि मग सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी पुणे येथील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा उभारली. पण मित्रांनो, आता जेव्हा त्यांनी मुलींची शाळा उभारली तेव्हा त्यांना खूप विरोध झाले. लोकांचं तेव्हा असं म्हणणं होतं की मुलींना शिक्षण देणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे जेव्हा सावित्रीबाई फुले शाळेमध्ये मुलींना शिकवण्यासाठी जायच्या तेव्हा लोक त्यांना दगड, शेणाचे गोळे मारायचे, त्यांना खूप त्रास द्यायचे. पण तरी सावित्रीबाई फुले अगदी धाडसाने ते काम करायच्याच. एकदा तर सावित्रीबाई फुले शाळेमध्ये मुलींना शिकवण्यासाठी जात असताना एका व्यक्तीने सावित्रीबाई फुलेंच्या डोक्यावरती दगड मारला. मग सावित्रीबाई फुलेंच्या डोक्यातून भळभळा रक्त येऊ लागलं. सावित्रीबाई फुले खाली पडल्या, पण तरी त्या धाडसाने उठल्या आणि तशाच शाळेमध्ये गेल्या. सावित्रीबाई फुले शाळेमध्ये जाताना रोज दोन साड्या न्यायच्या. जाताना लोक त्यांना दगड, शेणाचे गोळे मारायचे, त्यामुळे त्यांची साडी खूप खराब व्हायची. मग ते शाळेमध्ये गेल्यानंतर साडी बदलायच्या आणि तसंच मुलींना शिकवायला सुरुवात करायच्या. मग मित्रांनो, अशा प्रकारे महात्मा फुले यांनी आपल्या देशामध्ये मुलींची पहिली शाळा उभारली. जर त्यांनी हे कार्य काम केलं नसतं तर आज आपल्याला आपली आई, आपले शिक्षक, इथे अनेक अनेक मुली आता मोठं मोठं उच्च पदाचं शिक्षण घेतात, ते आज आपल्याला इथं दिसलेच नसतं. महात्मा फुलेंमुळेच आज जगातील सर्व, आपल्या देशातील सर्व मुली शिक्षण घेऊ शकतात. तर मित्रांनो, मग अशा प्रकारे महात्मा फुले यांनी आपल्या देशासाठी खूप मोठं मोलाचं काम केलेलं आहे. त्यांना लोकांचे खूप विरोध व्हायचे, तरी त्यांनी अगदी धाडसाने हे काम केलेलं आहे. मुलींची पहिली शाळा उभारली. अशा प्रकारे क्रांतीसूर्य महात्मा फुले हे खूप थोर होते. तर मग चला, bye, take care, love you all. Jai Shivray, Jai Shambhuraje.